ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मित्रांनो, तुमचे ओम श्री गुरुदेव दत्त या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. भगवंताचे स्मरण का करायचे? परमेश्वराचे नामस्मरण का कशाकरता करायचं असा प्रश्न बऱ्याचदा निर्माण होतो. आपण मनुष्य देह घेऊन जन्माला आलो आहोत. प्रत्येक जीवाच्या ठिकाणी परमेश्वराची शक्ती आहे, पण ती सुप्त अवस्थेत आहे. ती सुप्त असूनसुद्धा मनुष्य बुद्धिमान असू शकतो. आपण जर भगवंताचे चिंतन केले, नामस्मरण केले तर मनुष्याच्या अंतरंगात असलेली ईश्वर शक्ती ही जागृत होते. त्यामुळे षडरिपूंवर ताबा मिळवता येतो. सत्विवेकबुद्धी निर्माण होते. वस्तूचे नाव किंवा नाम म्हणजे वस्तूची खूण असणारा नुसता शब्द नव्हे. नाम म्हणजे ज्या वस्तूच्या अंतरंगात वावरणारी ईश्वराची शक्ती होय. नाम म्हणजे दृश्याला दृश्यपणाने धारण करणारी परमात्मक शक्ती. नाम हे मूर्त व अमूर्त यांना जोडणारा दुवा आहे. नामस्मरण म्हणजे काय बरं? आपण ज्याचे नाम घेतो तोच खरा आहे आणि त्याच्या सत्तेने सगळे घडते, ही जाणीव जागी राहणे याला नामस्मरण म्हणतात. प्रपंचामध्ये वावरताना भगवंताचे सारखे विस्मरण हे आपल्याला होते. विस्मरण होऊ नये यासाठी नामासारखा अन्य उपाय देखील नाही. म्हणून श्री समर्थ नामस्मरणावर एवढा भर देतात. नास नामस्मरण ही नवविध भक्तीतील तिसरी भक्ती आहे. नाम अखंड जपत जावे. वेळ मिळेल तेव्हा नामस्मरण करावे. प्रातकाळी, दुपारी, सायंकाळी नामस्मरणाचा सराव करावा, सवय करावी. सुखदुःख, आनंद, स्वस्थता, अस्वस्थता, चिंता अशा मनाच्या कोणत्याही अवस्थेत नामस्मरणा वाचून राहू नये. कारण जीवनात स्थिरंतरे येतच राहणार. सर्व दिवस सारखे राहत नाहीत. कधी तर कधी यश तर कधी अपयश, सुस्थिती, दुःखस्थिती अशा प्रतिकूल अनुकूल परिस्थिती येतच राहणार. पण आपण नामस्मरण मात्र स्थिर ठेवावे. मोठे वैभव प्राप्त झाले, सामर्थ्य वाट्यास आले, सत्ता मिळाली, फार मोठे ऐश्वर्य भोगण्याची संधी मिळाली तरी नामस्मरण सोडू नये. नामस्मरणाने संकटे नाहीशी होतात, विघ्ने निवारण होतात. श्रद्धा ठेवून नामस्मरण जर केलं तर भूतापिशांची पीडा देखील नाश पावते. अनेक दुःख नामस्मरणाने नाहीशी होतात. नामस्मरणाने जीवाला अंतकाळी उत्तम गती मिळते. नामस्मरण करण्यासाठी वयाचे बंधन नाही. तरुणपणी, म्हातारपणी, संकटाच्या प्रसंगी सदा सर्व काळ, अंतकाळी सुद्धा नामस्मरण करीत असावे. नामस्मरण केल्याने अनेक जण श्रेष्ठत्वाला जाऊन पोहोचले आहेत. नामस्मरणाची मुळेच कुरुपूर मुक्ती देणारे क्षेत्र बनले आहे. विचार करा, वाल्मिकीने रामराम म्हणण्याऐवजी मरा मरा असे उलटे नाम घेतले तरी सुद्धा भगवंताने त्याचा उद्धार केला. इतके भगवंताचे नाम पवित्र आहे, उद्धार करणारे आहे, मोक्ष प्रदान करणारे आहेत. इतकेच नव्हे, वाल्या कोळ्याचा वाल्मिकी बनवणारे देखील आहे. ही नाम महिमा आहे, कारण अनेक प्रकारच्या सुख दुःख संकटातून भगवंताने प्रल्हादाला वाचवले, कारण तो अहोरात्र नाम घेत होता. आपल्या भक्तीसाठी त्याने नृसिंह अवतार घेतला. अजाणतेपणी का होईना अंतकाळी अजामिळाने नारायण नाम घेतले आणि त्याचा देखील उद्धार झाला. इतकेच नव्हे तर नामाने पाषाण सुद्धा तरले. मोठमोठे महापापी केवळ नामस्मरणाने पवित्र होऊन गेले. परमेश्वराची नामे अनंत आहेत. नित्य नियमाने त्याचे स्मरण हे केले पाहिजे तर माणूस तरून जातो. नामस्मरण करणाऱ्याला यम यातना होत नाही. कोणत्याही नामाच्या स्मरणाने माणूस भगवंतापर्यंत हा पोहोचू शकतो. भगवंताच्या हजारो नामांमधील एक नाम पसंत करावे व मनापासून त्याचा जप करावा. फक्त श्रद्धा असावी. आपले सार्थक झाल्या वाचून नक्कीच राहणार नाही. नामाचे स्मरण करीत राहिल्याने माणूस मोठा पुण्यात्मा बनून जातो. माणसाने इतर काहीच न करता फक्त श्रीपाद वल्लभ या नामाचा देखील जप करावा. तेवढ्याने भगवंत संतुष्ट होतो आणि आपल्या भक्तांना सांभाळतो. भगवंताचे अखंड अनुसंधान साधने हे साऱ्या परमात्माचे मर्म आहे. इतर साधनांचे कष्ट न करता जर मनुष्य नामात रंगला तर ते साधायचे ते साधले म्हणून समजावे. महापापाचे मोठे डोंगर देखील रामनामाच्या जपाने नष्ट होतात. नामाचा महिमा हा अपरंपार असा आहे. कोणत्याही म्हणजे चारही वर्णाच्या माणसांना नाम घेण्याचा अधिकार आहे. नामस्मरणाच्या बाबतीत लहान मोठा, स्त्री पुरुष, तरुण वृद्ध, अडाणी मूर्ख असा कुठलाही भेदभाव नाही. नामाच्या आधाराने मूर्खातील मूर्खसुद्धा सुखाने संसारातून पार होऊ शकतो, पण त्यासाठी निरंतर नामस्मरण हे गरजेचे आहे. नामे संकटे नासती, नामे विघ्न निवारती, नामस्मरणे पाविजे तो उत्तम पदे, असा आहे नामस्मरणाचा महिमा. मित्रांनो, म्हणून सर्वांनी नामस्मरण हे केलेच पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.